आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी बघा एक वाटी मी कणिक घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी यामध्ये मी मैदा घेतलेला आहे. मैदा घातल्याने छान मस्त असे कुरकुरीत हे मोदक होतात आणि भरपूर दिवस टिकतात सुद्धा. आणि त्यानंतर बघा चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया. त्यानंतर बघा आता हे संपूर्ण जे पीठ घेतलेलं आहे ते आपण आता गाळून घेऊया. बघा अशा पद्धतीने संपूर्ण पीठ मी जे गाळून घेतलेलं आहे आणि अर्धा पडी मी तेल घेतलं आहे. तेल छान मस्त असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि याला तेलाचं मोहन घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने गरम आहे. चम्मचने फिरून घेऊया, नंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित चोळून आपण त्याला पीठ लावून घेऊया. बघा अशा पद्धतीने मस्त असं आपल्याला पिठाचं मोहन घालून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचा असा गोळा झाला पाहिजे पिठाचा. बघा छान पिठाचा गोळा झालेला आहे. नंतर त्यानंतर आपण थोडंसं थोडंसं पाणी घालून छान मस्त सर आपल्याला घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीची छान आपल्याला घट्टसर कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. बघा कणिक भिजवून झालेली आहे. त्यानंतर बघा आपण सारण बनवून घेऊया. त्यानंतर बघा ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये मी गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहे. बघा ड्रायफ्रूट घेतलेले आहे कट करून आणि इलायची घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता सारण बनवायला घेऊया. त्यानंतर बघा एक चम्मच त्यामध्ये मी तूप घालून घेतलेलं आहे. तुपामध्ये आपण जे ओलं खोबरं घेतले आहे ते थोडंसं परतून घेऊया. बघा ओलं खोबरं जे घेतले ते आपण आता छान परतून घेऊया तुपामध्ये. त्यानंतर बघा आपण जे गूळ घेतलेला आहे तो गूळ सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया आणि आपल्याला छान असं गूळ वितळेपर्यंत आणि याच्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत आपल्याला छान मस्त मिश्रण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते घालून घेऊया आणि विलायची पूड घेतलेली आहे. बघा मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघा अशा पद्धतीचं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आपण छोटे छोटे उंडे घेऊन आता याची छान आपण आता पाती लाटून घेऊया. बघा अशा पद्धतीची आपल्याला पाती लाटून घ्यायची आहे. मस्त अशी पातळ पाती लाटायची आपल्याला, त्यामुळे छान मस्त असे कुरकुरीत आणि मस्त असे खस्ता आपले मोदक तयार होतात. बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हे मोदक तयार करून घेऊया. बघा पाहू शकता मस्त अशा पद्धतीने कड्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जे याच्यावरचे जे एक्स्ट्रा जी कणिक असते ते काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीचा मस्त खालच्या हाताने खालच्या खोलगट असा आकार द्यायचा गोल त्याला आणि वरून असा फिरून घ्यायचा. वरची जी एक्स्ट्रा जी कणिक आहे ती काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असा बघा आपला मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण मोदक बनवून घेतलेले आहे. अशा पद्धतीचे मोदक छान आपण आता मंद आचेवर तेलामध्ये तळून घ्यायचे आणि बराच दिवस हे मोदक छान मस्त कुरकुरीत राहतात आणि बरेच दिवस टिकतात सुद्धा. त्यानंतर परत बघा मी तुम्हाला एक मोदक बनवून दाखवत आहे. बघा परत मी अशी पाती लाटून घेतलेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेले हे तळणीचे मोदक आहेत. बघा मस्त असं आपली पाती लाटून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने आता परत बघा मी मोदक बनवून घेत आहे. बघा अशा पद्धतीने बघा आपल्याला मस्त असं मोदक बनवून घ्यायचे आहेत.
वरची एक्स्ट्रा राहिलेली कणिक आहे ती काढून घ्यायची आहे. बघा मस्त असा आपला सुंदर मोदक तयार होतो, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर बघा मी अशा पद्धतीचे संपूर्ण मोदक बनवून घेतलेले आहेत. बघा आता मस्त तेलामध्ये आपण हे मोदक तळून घेणार आहोत. छान मस्त असा लालसर रंग येईपर्यंत आपण हे मोदक छान तळून घेणार आहोत. बघा आता तेलामध्ये जेवढे मोदक बसतील तेवढे मोदक घालून घेऊया आणि मंद आचेवर छान तळून घेऊया. मस्त अशी पातळ अशी पाती केलेली आहे आणि छान मस्त असे कुरकुरीत हे मोदक होतात आणि बरेच दिवस ते छान टिकतात सुद्धा. तुम्हाला जर ही तळणीच्या मोदकची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे. बघा सारखी अलटपलट करायची म्हणजे सर्व बाजूनी व्यवस्थित छान मोदक तळले जातील. पाहू शकता तुम्ही. बघा मस्त असे मोदक तळून झालेले आहेत. बघा अशा रंगावरती आपल्याला मोदक छान तळून घ्यायचे आहेत. बघा अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच सुद्धा तळून घेतलेली आहे. अशा पद्धतीचे मोदक बनवून तुम्ही छान मस्त बाप्पाला नैवेद्यासाठी बनवू शकता. बघा दुसरी बॅच सुद्धा तळून झालेली आहे. बघा संपूर्ण मोदक बनवून झालेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.